Mumbai Congress अध्यक्षपदी भाई जगताप यांची नियुक्ती करण्यात आली आहे, तर चरणसिंग सप्रा यांची कार्यकारी अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. अखिल भारतीय congress कमिटीने या नियुक्त्या जाहीर केल्यात. काँग्रेसच्या हंगामी अध्यक्ष सोनिया गांधी यांनी त्याला मंजुरी दिली आहे. मुंबई काँग्रेसचे विद्यमान अध्यक्ष आणि माजी खासदार एकनाथ गायकवाड यांच्याबाबत पक्षांतर्गत नाराजीचा सूर होता आणि त्यामुळेच हे खांदेपालट करण्यात आलेलं आहे. मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षपदासाठी अनेक जण इच्छुक होते. यामध्ये वर्षा गायकवाड, मिलिंद देवरा, चरणसिंग सप्रा, अस्लम शेख यांचा समावेश होता. विशेष म्हणजे मिलिंद देवरा आणि संजय निरुपम यांना कुठलीही जबाबदारी देण्यात आलेली नाही.
अत्यंत चांगला निर्णय केलेला आहे की एक अत्यंत चांगला होतकरू, कामगारांमध्ये ज्यांचं एक वलय आहे आणि अत्यंत निर्भीडपणे काम करणारा आणि अत्यंत डॅशिंगली पक्षाची भूमिका मांडणारा असा एक नेता मुंबईच्या अध्यक्षपदी त्यांची नियुक्ती केलेली आहे, भाई जगताप यांची. मी पहिल्यांदा आमच्या नेत्यांचं स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि भाई जगताप यांचंही अभिनंदन करतो.
ABP MAJHA, उघडा डोळे, बघा नीट.